नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल Digital Agro Academy मनपूर्वक स्वागत करतो. तर आज जे बघणार आहे आपण सोयाबीन पीक कशामुळे पिवळं पडतं, कारण अनेक वेळेस जे आहे स्टार्टिंगच्या स्टेजला सोयाबीनचं पीक पिवळं पडून जातं, शेतकरी त्या ठिकाणी घाबरून जातात. पिवळं पडतं हे कशामुळे, याला 2 ते 3 कारण रिस्पॉन्सिबल आहेत. त्याच्यामध्ये पिवळं पडण्याचं कारण एक जे आहे ते म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंटची डिफिशियन्सी. मायक्रोन्यूट्रिएंटची डिफिशियन्सी जर आली तर आपलं सोयाबीनचं पीक त्या ठिकाणी पिवळं पडतं. दुसरं कारण म्हणजे जास्तीचा पाऊस. पाऊस जर सतत चालू असेल, कंटिन्यू त्या ठिकाणी पाऊस चालू असेल, 5 ते 6 दिवस झाले तर त्यामुळं हे सोयाबीनचं पीक पिवळं पडतं. कारण पाऊस सतत चालू असेल तर ढगाळ वातावरण राहतं आणि त्याच्यामुळे ज्या प्रकाश संश्लेषणाची जी क्रिया असते, फोटोसिंथेसिस ज्याला म्हणतो, ती क्रिया थांबून जाते. त्यामुळं जे आहे तो ग्रीननेस जो असतो, जो हिरवेपणा असतो तो निघून जातो आणि सोयाबीनचं पीक पिवळं पडतं. तर हे 2-3 कारण असे आहेत की ज्यामुळे जे आहे सोयाबीनचं पीक पिवळं पडतं. तर या व्हिडिओमध्ये जे आहे मी तुम्हाला काही जे आहे फवारण्या सांगणार आहे. त्या फवारण्या जर तुम्ही केल्या तर तुमचं जे सोयाबीनचं पीक आहे ते पिवळं जरी पडलेलं असेल तरी परत एकदा 2 दिवसांमध्ये हिरवंगार त्या ठिकाणी दिसायला लागेल. यामध्ये तुम्हाला इनऑर्गॅनिक आणि ऑर्गॅनिक मेथडसुद्धा सांगणार आहे की जी तुम्हाला कुठनंच औषध आणायचं काम नाही, घरच्या घरी ते तुम्ही फवारणी करू शकता, घरच्या घरी ते कॉम्बिनेशन तुम्ही बनवू शकता, कुठनंच काही औषध आणायची गरज नाही. तर ते तुम्हाला शेवटीला सांगणार आहे व्हिडिओच्या, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. आणि चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच तुम्हाला जे आहे शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ सर्वात आधी मिळत जातील. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये आता मायक्रोन्यूट्रिएंटची डिफिशियन्सी असल्यामुळं आपलं सोयाबीनचं पीक पिवळं पडत असतं, हे असे कारणं त्याला आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्हाला आता पहिलं कॉम्बिनेशन मी सांगतोय ते तुम्ही जर त्याची जर फवारणी केली तर नक्कीच तुमचं सोयाबीनचं पीक जे आहे ते त्या ठिकाणी हिरवंगार त्या ठिकाणी होईल आणि चांगलं त्या ठिकाणी फुटवे फोडण्यासुद्धा मदत करेल. तर त्याच्यामध्ये पहिलं कॉम्बिनेशन घेत असताना तुम्हाला घ्यायचं आहे बायोविटा एक्स प्लस एक मायक्रोन्यूट्रिएंट. बायोविटा एक्स प्लस मायक्रोन्यूट्रिएंट तुम्ही कृषी केंद्रावरती गेले तर एक बायोविटा एक्स मागायचं आणि कुठलं पण एक मायक्रोन्यूट्रिएंटची त्या ठिकाणी जे आहे औषध त्या ठिकाणी त्यांना मागायचं. तर याचं जर कॉम्बिनेशन तुम्ही घेतलं तर चांगल्या प्रकारे जे आहे तुमच्या सोयाबीन पिकाचं जे आहे फुटवे फोडण्यास मदत होईल, तो पिवळेपणा जो होता तो पिवळेपणा त्या ठिकाणी निघून जाईल. कारण बायोविटा एक्समध्ये सीवीड एक्स्ट्रॅक्ट राहतं, सीवीड एक्स्ट्रॅक्टमुळे जे आहे चांगल्या प्रकारे तुमच्या पिकाची वाढ होती, चांगल्या प्रकारे प्रकाश संश्लेषणाची क्रिया जी आहे त्याला वेग येतो आणि जे आहे तुमचं पिवळं पडलेलं जे पीक असतं ते सुद्धा हिरवं होण्यास मदत होतं. आणि प्लस एक कुठलं पण मायक्रोन्यूट्रिएंटचं त्या ठिकाणी पॅक तुम्हाला घ्यायचं आहे, ह्याचं कॉम्बिनेशन तुम्हाला घ्यायचं आहे. हे जे वापरत असताना जे आहे आता बायोविटॅक्स वापरत असताना 30 ml 15 लिटरच्या पंपासाठी वापरायचं आहे आणि मायक्रोन्यूट्रिएंट कुठलं तुम्ही घेताय त्यानुसार त्याच्यावर डिपेंड करतं त्याचं प्रमाण किती ठेवायचं. आता दुसरं कॉम्बिनेशन जे आहे तुम्ही जे आहे अमोनियम सल्फेट तुमच्या शेतामध्ये देऊ शकता. अमोनियम सल्फेटमुळं काय होईल की अमोनियम जो असतो त्याला आपण नायट्रोजनचा एक अवेलेबल फॉर्म आहे, अमोनियम म्हणजे एक नायट्रोजनचा अवेलेबल फॉर्म, म्हणजे आपण जर नायट्रोजन तशा प्रकारे दिलं तर त्याला ते आपलं पीक जे आहे पीक शोषून घ्यायला त्याला वेळ लागतो. मात्र हे अमोनियम फॉर्म जे असतं ते अवेलेबल फॉर्म असतो नायट्रोजनचा, त्यामुळं लगेच हे पीक शोषून घेतं. ते आपलं अमोनियम जो असतो नायट्रोजनचा जो फॉर्म आहे अमोनियम, तो लगेच ॲब्झॉर्ब करून घेतं आणि रिझल्टसुद्धा लगेच दिसतात. अमोनियम सल्फेट हे तुम्हाला घ्यायचं आहे, कारण काही काही वेळेस सल्फरच्या कमतरतेमुळं ही जी आहे ही पिवळं पडतं पीक, त्यामुळं अमोनियम सल्फेट जर तुम्ही शेताला अप्लाय केलं तर नक्कीच त्या ठिकाणी तुमचं जे पीक आहे ते लगेच त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे हिरवंगार बहरलेलं तुम्हाला दिसून येईल. तर हे झाले आता दोन कॉम्बिनेशन या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आता एक ऑर्गॅनिक म्हणजेच की एक घरगुती उपाय जो आहे तो तुम्ही करू शकता, त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला चांगला रिझल्ट दिसून येईल, कुठंच औषध आणायची गरज नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, कच्चं दूध जे असतं, कच्चं दूध तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत गोमूत्र प्लस कच्चं दूध याची जर तुम्ही फवारणी घेतली तर त्या ठिकाणी तुमचं सोयाबीनचं पीक जे आहे ते चांगल्या प्रकारे तुम्हाला बहरलेलं दिसून येईल. जो पिवळेपणा होता तो पिवळेपणा निघून हिरवंगार तुमचं पीक तुम्हाला दिसायला लागेल. हे एक जे आहे घरगुती ऑर्गॅनिक मेथड आहे, याचं सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. आणि माझ्या अंदाजाने शेतकऱ्यांनी आता थोडं थोडं का होईना पण ऑर्गॅनिककडे वळणं चालू करायला पाहिजे, कारण या केमिकलमुळं तुमची शेती खराब होत आहे. जमिनीची जी एक लेवल आहे ती जमिनीची लेवल कमी होत चाललेली आहे न्यूट्रिएंटची, त्यामुळं ऑर्गॅनिककडे हळूहळू वळणं त्या ठिकाणी सुरू करा. तर शेतकरी मित्रांनो, ही एक फवारणी तुम्ही घेऊ शकता. कच्चं दूध, दूध तुम्हाला कच्चं घ्यायचं आहे एवढं लक्षात ठेवा. कच्चं दूध प्लस गोमूत्र याची तुम्ही फवारणी केली पाण्यामध्ये टाकून तर तुम्हाला नक्कीच चांगला रिझल्ट त्या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. कच्चं दूध घेत असताना तुम्हाला 15 ते 20 ml आणि गोमूत्र घेत असताना सुद्धा तुम्हाला 15 ते 20 ml 15 लिटरच्या पंपामध्ये टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे त्याची फवारणी घ्यायचं आहे. अतिशय चांगला रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल शेतकरी मित्रांनो. तर हेच होते काही मेथड जे तुम्हाला मी सांगितले आहे, काही फवारण्या जे तुम्हाला सांगितले आहे. ते तुमचं सोयाबीनचं पीक जर पिवळं पडलेलं असेल तर त्याला हिरवं करण्यास आणि चांगल्या प्रकारे फुटवे फोडण्यास मदत करेल. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला आपल्या जुळलेले राहा, कारण असेच सोयाबीन पिकाविषयीचे नवनवीन अपडेट जे आहेत, व्हिडिओज जे आहेत ते तुम्हाला या व्हिडिओ चॅनलवरती मिळत राहणार आहे. चला तर आता भेटूया पुढील भागात एका नवीन शेतीविषयक माहितीसोबत. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.